सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. यंदा नवरात्र ही 10 दिवस असणार आहे, कारण की तृतीया तिथीची वृद्धी झालेली आहे, त्यामुळे नवरात्र ही एक दिवस वाढलेली आहे आणि Dussehra चा सण हा 11व्या दिवशी येत आहे. तर यंदा नेमकं घट कधी उठवायचे आहेत, घट कोणी आणि कसे उठवायचे आहेत, आपण घट उठवत असताना काय म्हणायचे आहेत, ghat visarjan हे कसं करायचं, उठता बसता उपवास जो आहे तर तो कधी करायचा आहे, उपवास कधी सोडायचा आहे, 9 दिवसाचा उपवास कधी सोडायचा, देव कधी हलवायचे, देवांची पूजा कधी करायची, देवांना स्नान कधी घालावं, कडाकण्यांची माळ कधी घालावी किंवा पुरणपोळीचा नैवेद्य कधी दाखवावा, हरजागर कधी असणार आहे, आपण घट उठवताना घटाला कोणता नैवेद्य दाखवायचा, उपवास कोणता पदार्थ खाऊन आपल्याला सोडायचा आहे, akhand diva आपल्याला कधी उचलायचा आहे किंवा अखंड दिवेची जर वात उरली असेल, तेल उरलं असेल तर त्याचं काय करायचं, दिवा कसा विझवायचा आहे, घटातील धान्य उगवलेलं आहे त्याचं आपल्याला काय करायचं, घटाच्या वरच्या नारळाचं काय करायचं, फोडायचा की विसर्जित करायचा, साहित्याचं काय करावं, घटाचं काय करावं, शस्त्रपूजा कधी करावी, याशिवाय ज्यांना मासिक धर्म आहे, सूतक आहे तर अशांनी काय करायचं आहे किंवा आपण घट उठवत असताना आपण कोणता प्रभावी उपाय करायचा आहे जेणेकरून आपल्या कुलदेवतेचा कृपा आशीर्वाद आपल्या घराण्यावरती कायम राहील, असा कोणता उपाय करावा, अशी बरीचशी माहिती या एका व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ अवश्य पाठवा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा 22 सप्टेंबर 2025 रोजी म्हणजेच सोमवारी ghatasthapana म्हणजेच नवरात्रीची सुरुवात झालेली आहे आणि यंदा नवरात्र ही 9 दिवस नसून 10 दिवस असणार आहे, कारण की तृतीया तिथी ही 2 दिवस आल्या कारणाने तृतीया तिथीची वृद्धी झाल्याने नवरात्र यंदा 10 दिवस असणार आहे. तर यंदा घट कधी उठवावा, तर यंदा घट जो आहे तर तो आपल्याला नवमीच्या दिवशी म्हणजे 1 ऑक्टोबर 2025 बुधवारी घट जो आहे तर तो उठवायचा आहे. बऱ्याच ठिकाणी घट जो आहे तर तो नवमीच्या दिवशी उठवला जातो, काही ठिकाणी दशमीच्या दिवशी म्हणजे Dussehra च्या दिवशी घट जो आहे तर तो उठवला जातो. तुमच्या इकडे नवमीच्या दिवशी घट उठवणार असेल तर तुम्हाला 1 तारखेला महानवमीला घट जो आहे तर तो उठवायचा आहे. 1 ऑक्टोबर 2025ला बुधवारी घट आपल्याला उठवायचा आहे. ज्यांचा उठता बसता उपवास आहे त्यांनी दुर्गाष्टमीला म्हणजे 30 सप्टेंबर 2025 मंगळवारी आपल्याला उपवास धरायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे घट उठवताना 1 तारखेला घट उठवल्यानंतर उपवास आपल्याला जो आहे तर तो सोडायचा आहे. ज्यांचे 9 दिवसाचे उपवास जे आहे तर त्यांचे उपवास आहे तर ते 1 तारखेला 1 ऑक्टोबर 2025ला घट उठल्यानंतर उपवास जे आहेत तर ते 9 दिवसाचे उपवास सोडायचे आहेत.
कडाकण्याची माळ जी आहे तर ती अष्टमीच्या दिवशी घातली जाते आणि नवमीच्या दिवशी देव उठवले जातात. तुमच्याकडे जर दसऱ्याच्या दिवशी घट उठवत असतील तर तुम्ही नवमीच्या दिवशी म्हणजे 1 तारखेला कडाकण्याची माळ घाला. आमच्याकडे शक्यतो अष्टमीच्या दिवशीच माळ घातली जाते. त्यासाठी मंगळवारी आपल्याला कडाकण्याची माळ बांधायची आहे आणि बुधवारी आपल्याला देव जे आहे तर ते उठवायचे आहेत. तर पहिल्या दिवशी कडाकण्याची माळ घालायची, दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा. कडाकण्याची माळ असते तर त्याला हरजाकर असं म्हटलं जातं आणि खंडे महानवमीला जो उपवास आहे तर तो सोडला जातो, घट उठवले जातात. 1 तारखेला घट उठवायचं, यावेळेस पुरणपोळीचा नैवेद्य करायचा असतो. आमच्याकडे पुरणपोळीचा नैवेद्य दाखवूनच घट जे आहे तर ते उठवले जातात, उपवास सोडले जातात. त्या अगोदर आपल्याला दहीभाताचा नैवेद्य देखील देवीला दाखवायचा आहे. आपल्याला घटामध्ये थोडासा दहीभात देखील टाकून गारवा देखील करायचा आहे. तुमच्याकडे देखील अशी पद्धत असेल तर तुम्ही देखील दहीभात टाका. उपवास सोडण्याच्या अगोदर म्हणजे नवमीच्या दिवशी आपल्याला देवाला माळपाणी करायचं आहे, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा, दहीभाताचा आपल्याला थोडासा नैवेद्य दाखवायचा आहे, गारवा करायचा आहे. त्यानंतर दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला घट उठवायचे आहेत. घट उठवल्यानंतर सात्विक अन्न ग्रहण करून तुम्हाला उपवास जो आहे तो सोडायचा आहे. उपवास सोडत असताना तुम्ही काही ठिकाणी बघा कडाकणी जी असतात तर ती कडाकण्याचा एक घास खाऊन देखील उपवास सोडला जातो. शिवाय पुरणपोळी आपण जो केलेली असते तर ते पुरणपोळीचा नैवेद्य जो देवाला दाखवला तर तोच ग्रहण करून सात्विक अन्न ग्रहण करून उपवास सोडला जातो. उपवास सोडत असताना शक्यतो कांदा लसणाचा तामसिक पदार्थांचा वापर जो आहे तर तो टाळायचा आहे. सात्विक अन्न ग्रहण करूनच आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे, कारण की 9 दिवस आपण मनोभावे उपवास जो आहे तर तो केलेला असतो. त्यासाठी तुम्ही पुरणपोळी खाऊन किंवा दहीभात खाऊन किंवा तुम्ही कडाकणी खाऊन जो उपवास आहे तर तो सोडावा. उपवास 1 तारखेलाच आपल्याला 1 ऑक्टोबरला सोडायचा आहे. आता आपण प्रत्यक्ष पाहूया की घट कसा उठवावा किंवा कोणी कोणी उठवावा. घट उठवत असताना स्त्रिया उठवत नाहीत, घट उठवायसाठी पुरुष मंडळींना बोलवलं जातं. तुम्ही घरातील पुरुष मंडळी, बाहेरील पुरुष मंडळी बोलवून तुम्ही घट उठवू शकता. लहान मुलांना देखील घट उठवायला बोलवलं जातं. बघा गावागावामध्ये लहान मुले जे असतात तर ती गावभर सगळ्यांचे घट उठवत फिरत असतात आणि घट उठवल्यानंतर त्यांना दक्षिणा देखील म्हणजे पैसे देखील दिले जातात. काही जण 10 रुपये देतात, काही जण 20 रुपये देतात. अशा प्रकारे घट उठवल्यानंतर लहान मुलांना पैसे देखील देण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे देखील असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. घट उठवत असताना डोक्यावरती गांधी टोपीही असावी आणि त्यानंतर तुम्ही गुलाल किंवा कुंकवाचा नाम देखील ओढून घ्यायचा आहे किंवा गुलाल लावून घ्यायचा आहे. प्रथम स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं, देवाला देखील हळदी कुंकू व्हायचं आहे, अगरबत्ती दिवा लावून घ्यायचा आहे. समई लावली असेल तर समई देखील प्रज्वलित करून घ्या, फुलं देखील वाहून घ्यायचे, या दिवशी माळ देखील घालून घ्यायचं आहे. दही भाताचा गारवा करायचा आहे, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला घट जो आहे तर तो उठवायचा आहे. देवीची आरती करून देखील तुम्ही घ्यायची आहे. घरामध्ये जे काही पुरुष मंडळी असतील तर त्यांनी यायचं आहे आणि त्यानंतर कलशावरती घटावरती जो नारळ आहे तर तो हातामध्ये धरायचा आहे. काही जण 5 पुरुष हातामध्ये धरतात, काही जण एकच धरतात आणि 5 5 जण जे आहेत तर ते एकमेकांच्या हाताला हात लावतात असं देखील करतात. त्यानंतर घटाचा नारळ उचलायचा आहे आणि तो कलशावरती घटावरती पुन्हा टेकवायचा आहे. असं आपल्याला 5 वेळा वर खाली करायचं आहे. उचलत असताना आपल्याला उदो उदो चांग भलं, उदो उदो चांग भलं किंवा ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, आई राजा उदो उदो, जसा काही तुमच्या कुलदैवतेचा तुम्ही जयघोष करता त्याप्रकारे तुम्हाला जयघोष करत हा जो घट आहे तर तो हलवायचा आहे. घट हलवत असताना ते थोडासा उत्तर दिशेकडे सरकावा, त्यामुळे आपली प्रगती जी आहे तर ती उत्तर उत्तर होत राहते. त्यासाठी घट हलवताना ही एक गोष्ट तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. कलश थोडासा आपल्याला उत्तरेकडे सरकवायचा आहे. अशा प्रकारे घट उठवायचा आहे. त्यानंतर कलशावरती जो नारळ आहे तर तो बरेच जण फोडतात, बरेच जण जो नारळ आहे तर तो विसर्जित करतात. तुमच्या कुळामध्ये जी काही परंपरा आहे त्यानुसार तुम्ही नारळ जो आहे तर तो प्रवाहित करू शकता किंवा फोडू शकता. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आपण कुलदेवतेचं प्रतीक म्हणून हा नारळ ठेवतो तर तो कसा फोडायचा, तर तुमच्या कुळामध्ये जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आमच्याकडे हा जो नारळ आहे तर तो फोडला जातो. आलेल्या ज्या पुरुष मंडळी असतील, लहान मुली असतील त्यांना हा नारळाचा ह्या खोबऱ्याचा एक एक तुकडा प्रसाद म्हणून दिला जातो. देवापुढे देखील एक तुकडा ठेवला जातो. त्यानंतर उरलेला नारळ आपण घरामध्ये वापरायचा आहे. तुम्ही मांसाहारामध्ये हा नारळ वापरायचा नाही. त्याच दिवशी गोडाचा पदार्थ करून किंवा एखादी बर्फी करून किंवा एखाद्या जेवणामध्ये घालून तुम्ही नारळ जो आहे तर तो संपूर्ण संपवू शकता. त्यानंतर कलशामध्ये जे पाणी आहे तर ते आपण आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यामुळे घरामधील नकारात्मकता नष्ट होते, वास्तुदोष दूर होतात, भांडणे कटकटी हे दूर होऊन घरामध्ये सकारात्मक वातावरण राहते. आपल्या घराची उत्तरोत्तर प्रगती होते. त्यासाठी हे पाणी आपल्या घराभर आपल्याला शिंपडायचं आहे. कलशावरती जो आपण धागा गुंडाळलेला आहे तर तो धागा आपल्याला घरातील मुख्य जे कुलपुरुष असतो त्या मुख्य पुरुषाच्या आपल्या हातावरती मनगटावरती हा धागा बांधायचा आहे किंवा तुम्ही लहान मुलांच्या हातावरती बांधू शकता. यानंतर आपण जो घट आहे, जे उगवलेले अंकुर आहे तर ते लगेचच विसर्जित करायचे नाहीत. त्यातले थोडेसे अंकुर काढून दुसऱ्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी आपण जेव्हा पूजा करतो तर तेव्हा सर्व देवांना हे अंकुर जे आहे तर ते वाहायचे आहेत. याच दिवशी देखील तुम्ही थोडे थोडे अंकुर सर्व देवांना वाहू शकता. थोडेसे अंकुर जे आहे तर ते आपल्या तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे, कारण की हे जे उगवलेलं धान्य असतं तर त्याला धन असं म्हटलं जातं. म्हणजे आपल्या घरामध्ये जेवढं जास्त धान्य उगवल तेवढी आपल्या घराची प्रगती होते. आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. शेतामध्ये धान्याला बहर येतो, पीक चांगले येतं, असं याचं एक संकेत असतो. त्यासाठी उगवलेलं धान्य ज्याला धन असं म्हटलं जातं ते थोडंसं तिजोरीमध्ये ठेवा. नंतर शिळमे आलिंगनाला दसऱ्याच्या दिवशी देखील हे अंकुर घेऊन जातात. थोडेसे अंकुर मंदिरामध्ये, ग्रामदेवतेमध्ये किंवा आपल्या गावामध्ये जे मंदिर असतात तर त्या देवांना देखील वाहिले जातात दसऱ्याच्या दिवशी. त्यासाठी हे जे धान्य आहे तर ते लगेचच विसर्जित करायचं नाही.
हे धान्य जे आहे तर ते आपल्याला नव्याची पौर्णिमा म्हणजे जी कोजागरी पौर्णिमा असते तर त्या दिवशी हे धान्य जे आहे तर ते घटासकट नेऊन आपल्या शेतामध्ये ठेवलं जातं. तुम्ही जर शहरामध्ये असाल, शेतामध्ये ठेवणं तुम्हाला जर शक्य नसेल तर हे धान्य, हे अंकुर, हा घट जो आहे तर तो तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. घरामध्ये मासिक धर्म असेल तर घरातील इतर व्यक्तींकडून नैवेद्य तुम्ही बनवून घेऊ शकता. तुम्हाला जर नैवेद्य कडाकणे किंवा पुरणपोळी बनवायला जमत नसेल, मासिक धर्म असेल तर साखरेचा, दहीभाताचा नैवेद्य दाखवावा, खडी साखरेचा नैवेद्य दाखवावा आणि घट जो आहे तर तो पुरुष मंडळी करून बाहेरील मुलांकडून उठवून घ्यायचा आहे. मासिक धर्म असला तरी देखील आपल्याला घट त्याच दिवशी उठवावा लागेल. त्यासाठी तुम्ही कुठेही स्पर्श न करता इतर व्यक्तींकडून तुम्ही घट जो आहे तर तो हलवून घ्यायचा आहे, उठवायचा आहे. यानंतर तुमच्या जर घराण्यामध्ये सुतक असेल तर देखील मोठ्या वरिष्ठ मंडळींना तुम्ही विचारू शकता. आणि बघा, घरातील बाहेरील ज्या व्यक्ती आहेत म्हणजे आपल्या पाहुण्यापायातील व्यक्ती किंवा ज्यांना सुतक नाही अशा व्यक्तींना बोलवून तुम्हाला घट जो आहे तर तो उठवायचा आहे. कारण की घट असाच पुरत ठेवत नाहीत, आपल्याला देव उठवावे लागतात. तुम्ही पूजा नाही केली तर चालेल, परंतु देव हा तुम्हाला उठवायचा आहे. त्यानंतर आपण अखंड दिवा लावला तर तो कधी उचलायचा, तर अखंड दिवा आपल्या दिव्यामध्ये जर तेल असेल, तुमच्या दिव्याची वात देखील चांगली असेल तरी देखील तुम्हाला त्याला फुंकर मारून विझवायचा नाही, आपोआप हा दिवा शांत होऊन द्यायचा आहे. दिवा शांत झाल्यानंतर दिव्यात जर वात उरली असेल, तेल तूप उरलं असेल तर तुम्हाला एखादा कापूस घ्यायचा आहे. जी वात आहे तर ती दिव्यामध्ये गोळा करून घ्यायची आहे एखाद्या कापसाच्या मदतीने. यामध्ये जर जे काही तेल उरलेलं असेल तर ते सर्व तेल आपल्याला पुसून घ्यायचं आहे. कापसाने वात देखील गोळा करून घ्यायची आहे, कारण की बऱ्याच वेळा आपण 9 दिवस हे जो दिवा आहे तर तो अखंड दिवा लावतो आणि त्यातली जी वात आहे तर ती फेकून देतो, त्यामुळे आपल्या घराला दोष लागतात. त्यासाठी ही चूक आपल्याला करायची नाही. जी वात आहे तर ती संपूर्णपणे तुम्हाला गोळा करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यावरती 1-2 कापराच्या वड्या ठेवून तुम्हाला ही जी वात आहे तर ती प्रज्वलित करायची आहे. त्यामुळे जी काही रक्षा तयार होते, जी काही राख तयार होते त्यातली थोडीशी राख आपल्या कपाळी लावायची. यामुळे नकारात्मकता नष्ट होते आणि वात जी आहे तर तिचा दुरुपयोग होत नाही, अपमान देखील होत नाही. अशा प्रकारे उरलेली वात जी आहे तर त्याचा देखील तुम्हाला उपयोग करायचा आहे. आणि जी रक्षा म्हणजे राख तयार होईल तर ती तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. अगदी छोट्याशा कुंडीमध्ये देखील तुम्ही घालू शकता, झाडामध्ये देखील तुम्ही ओतू शकता. त्यानंतर आपण जेव्हा घट उठवतो तर घट उठवल्यानंतर देवांची पूजा कधी करायची, तर देव जे आहे तर ते त्या दिवशी आपल्याला हलवायचे नाहीत, घट तेवढा आपल्याला उठवून घ्यायचा आहे. देवांची पूजा आपल्याला त्या दिवशी करता येणार नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा Dussehra चा सण असतो तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून आपल्याला सर्व देव जे आहे तर ते विड्याच्या पानावरून उचलून घ्यायचे आहेत. आणि या दिवशी देवांची पूजा जी आहे तर ती आपल्याला करायची आहे. पंचामृताने स्नान करून, स्नान घालून तुम्ही देवांची पूजा करू शकता. या दिवशी गाडीची देखील पूजा केली जाते, वाहनांची देखील पूजा केली जाते. घरामध्ये जे काही इलेक्ट्रॉनिक साहित्य असेल जे काही कम्प्युटर, लॅपटॉप, जे काही इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील किंवा ज्या वस्तूंपासून तुम्ही घरामध्ये धन कमवता, पैसे कमवता, त्या वस्तूंची देखील पूजा या दिवशी केली जाते. जे अंकुर उगवलेले आहे तर ते अंकुर देखील या दिवशी आपल्याला सगळ्या शस्त्रांना वाहायचे आहेत. सरस्वती पूजन देखील या दिवशी केलं जातं, सवह्या पूजन देखील केलं जातं. तर त्या पाटीपूजनावरती देखील तुम्ही थोडेसे अंकुर जे आहे तर ते देखील तुम्ही वाहू शकता. अशा प्रकारे 1 तारखेला 1 ऑक्टोबर 2025 बुधवारी आपल्याला घट जे आहे तर ते उठवायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना नक्की शेअर करा. धन्यवाद.